जास्त प्रमाणात ते हवेच्या संपर्कात आल्यामुळे, उन्हाच्या संपर्कात आल्यामुळे त्याचा ऱ्हास होत नाही, म्हणून त्याला नीम कोटिंग केलेली असते. येते लक्षात? आता ते कसं असतं युरिया, हे नीम कोटेड युरिया आहे या ठिकाणचा, तो तुम्ही सर्वांनी पाहायचा आहे आणि लक्षात ठेवून घ्यायचा आहे. 100% युरिया नेहमी आपल्याला ओळखता आला पाहिजे आणि प्रत्येकाला 2 मार्क देऊन जाणारा हा नमुना आहे. फर्स्ट इयर असू द्या का सेकंड इयर असू द्या, युरिया शेतकऱ्याच्या मुलाला 100% तो ओळखता येतो. थोडंसं सकाळी 10 सूर्यनमस्कार का म्हणता? म्युरेट ऑफ पोटॅश, पालाशचं प्रमाण 60%. मीठ माहिती आहे तुम्हाला, मीठ कसं असतं दिसायला, सेम तशा त्याच्यासारखा त्याचा आकार आहे आणि रंगही तसा पाहून घ्या. त्याच्यातलं प्रमाणही लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. उभे येतं काय सांगितलं ते
काय इंस्टाला ज्या वेळेला तुमच्या समोर बसताना
पालाश असते त्याच्यामध्ये 60% पाहिजे ना. की कोणतं खत दिलं की लवकर आपलं केळं शेतकऱ्याचं लवकर. SSP, single super
phosphate.
राखाडी कलरचा आहे आणि सेम राख सारखं दिसतं, त्याची ओळख पाहून घ्या.
सिमेंट
हा, सिमेंट सारखं पकडून घ्या. 2 नंबरचा घटक असतो याच्यामध्ये सुपर फॉस्फेट, त्याचा शॉर्टकट SSP.